श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. वर्षभरामध्ये एकूण चोवीस एकादशी येत असतात. त्यापैकी निर्जला एकादशी सर्वात महत्त्वाची एकादशी मानली जाते. जर एखाद्या व्यक्तीने वर्षभर फक्त निर्जला एकादशीचंच व्रत केलं तर त्याला सर्व एकादशींचं फळ हे मिळत असतं. तर अशी ही एकादशी निर्जला एकादशी अत्यंत महत्त्वाची एकादशी मानली जाते. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा केली जाते, जी प्रत्येक इच्छा पूर्ण करते आणि वर्षभर आपल्याला सुखसमृद्धी देत असते. ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला निर्जला एकादशी असं म्हटलं जातं आणि त्याचप्रमाणे या एकादशीला भीमसेनी एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. तर असे हे निर्जला एकादशीचे व्रत सहा जूनला पाळलं जाणार आहे. निर्जला एकादशीची पूजा केल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व समस्या, दुःख दूर होतात आणि आपल्या आयुष्यात सकारात्मकता वाढते. तर निर्जला एकादशीची तिथी ही सहा जून रोजी शुक्रवारी पहाटे तीन वाजून त्रेचाळीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच सात जूनला शनिवारी पहाटे चार वाजून बारा मिनिटांनी संपणार आहे. आणि म्हणूनच उदया तिथीनुसार सहा जून रोजीच शुक्रवारी निर्जला एकादशीचं व्रत पाळलं जाणार आहे. निर्जला एकादशीच्या दिवशी उपवास करून लक्ष्मीनारायणांची पूजा करावी. यासोबत पितृतर्पण करावं आणि पूर्वजांच्या नावाने जलदान करावं. यामुळे पूर्वजांच्या शापापासून आपल्याला मुक्तता मिळते. तर अशा या निर्जला एकादशीच्या व्रताच्या दिवशी आपल्याला कोणत्या चुका करायच्या नाहीयेत आणि तसंच आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये सुखसमृद्धी प्राप्त व्हावी यासाठी तुळशी संबंधित कोणता उपाय करायचा आहे आणि त्याचप्रमाणे दिव्यांचा हा खास उपायसुद्धा आपल्याला कसा करायचा आहे जेणेकरून आपल्या जीवनातील अंधार हा दूर होईल, याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. निर्जला एकादशीचं व्रत करणारे व्यक्ती हे निरंकार उपवास करतात. अन्न तर सोडा, पण या दिवशी या व्रतामध्ये पाणीसुद्धा घेतलं जात नाही आणि म्हणूनच या एकादशीला निर्जला एकादशी असं म्हटलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी उपवास केल्याने वर्षातील सर्व चोवीसही एकादशींचं पुण्यफळ हे आपल्याला प्राप्त होत असतं. पण या दिवशी जर काही चुका आपल्याकडनं झाल्या तर यामुळे या व्रताचं फळ हे आपल्याला मिळत नाही आणि म्हणूनच आपल्याला या एकादशीच्या दिवशी या चुका टाळायच्या आहेत. तर कोणत्या चुका आपल्याला टाळायच्या आहे, तर यामध्ये निर्जला एकादशीच्या दिवशी आपल्याला चुकूनही मांसाहार हा आपल्या घरामध्ये करायचा नाहीये. त्याचप्रमाणे या दिवशी मद्यपानसुद्धा तसंच कुठलंही व्यसन आपल्याला करायचं नाहीये. मग भलेही तुम्ही निर्जला एकादशीचं व्रत करत असाल किंवा नसाल तरीसुद्धा या दिवशी मद्यपान, मांसाहार तुम्हाला चुकूनही करायचं नाहीये. तामसिक अन्नपदार्थसुद्धा आपल्याला या दिवशी सेवन करायचे नाहीयेत. कुठलेही नकारात्मक विचार आपल्या मनामध्ये आपल्याला येऊ द्यायचे नाहीयेत. या दिवशी चुकूनही आपल्याला खोटं बोलायचं नाहीये, कोणाबद्दलही राग करायचा नाहीये, कोणाला आपल्याला दुखवायचं नाहीये.
त्याचप्रमाणे एकादशीच्या दिवशी तुम्हाला तांदूळ हा खायचा नाहीये. जरी तुम्ही एकादशीचं व्रत करत असाल किंवा नसाल तरीसुद्धा तुमच्या आहारामध्ये तुम्हाला तांदळाचं सेवन या दिवशी चुकूनही करायचं नाहीये. ज्या व्यक्ती निर्जला एकादशीचं व्रत करत असतील तर त्यांनी पूर्णपणे सकारात्मक विचार आणि पूर्ण भक्तिभावाने हा उपवास करायचा आहे. तर या पद्धतीने या चुका टाळून तुम्हाला हे व्रत करायचं आहे. अशा पद्धतीने या चुका टाळून जर तुम्ही एकादशीचं व्रत कराल तर भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त होईल आणि सर्व पापांपासून तुम्हाला मुक्ती मिळेल आणि तसंच सर्व सांसारिक सुखांचा आनंद घेतल्यानंतर शेवटी तुम्हाला मोक्षाची प्राप्ती होईल. तुळस ही श्रीहरी विष्णूंना अत्यंत प्रिय आहे आणि म्हणून निर्जला एकादशीच्या दिवशी तुळशी संबंधित काही महत्त्वपूर्ण उपायसुद्धा केले जातात. यामुळे श्रीहरी आपल्यावर प्रसन्न होतात आणि सुखसमृद्धीचा आपल्याला आशीर्वाद देतात आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला तुळशी संबंधित सुद्धा काही महत्त्वपूर्ण उपाय करायचे आहेत. तर यामध्ये आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींचा आशीर्वाद मिळवण्यासाठी निर्जला एकादशीच्या दिवशी सकाळी पहाटे लवकर उठायचं आहे आणि आपलं स्नान आपल्याला करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्या देवघरातील देवांची पूजा करायची आहे. तसंच देवी लक्ष्मीला नारळ अर्पण करायचा आहे आणि यानंतर तुळशी मातेची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. पण तुळशी मातेला स्पर्श न करता आपल्याला तिची पूजा करायची आहे. असं केल्याने भगवान विष्णूंसह देवी लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये वास हा कायम राहतो आणि म्हणूनच या दिवशी तुळशी मातेची पूजा करायला तुम्ही विसरू नका. पण एकादशीच्या दिवशी तुळशीला जल अर्पण केलं जात नाही, त्यामुळे या दिवशी फक्त आपल्याला तुळशीची दुरूनच पूजा करायची आहे, पण तिला पाणी चुकूनही अर्पण करायचं नाहीये. त्याचप्रमाणे निर्जला एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना तुळशीची मंजिरीही अर्पण करायची आहे, तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. एकादशीला विष्णूंना तुळशी मंजिरी अर्पण करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. यामुळे आपल्या आर्थिक अडचणी दूर होतात आणि आपली आर्थिक स्थितीही मजबूत होत असते. असं केल्याने भगवान विष्णूंच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला सुखसमृद्धी प्राप्त होते. पण यासाठी आपल्याला निर्जला एकादशीच्या दिवशी तुळशीपत्र हे चुकूनही तोडायचं नाहीये, तर ते आपल्याला आदल्या दिवशीच तोडून ठेवायचं आहे. तुळशीची मंजिरी ही सुद्धा आपल्याला आदल्या दिवशीच तोडून ठेवायची आहे, कारण एकादशीच्या दिवशी तुळशीपत्र हे तोडलं जात नाही आणि म्हणून आपल्याला तुळशीपत्र हे आदल्या दिवशीच तोडून ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे निर्जला एकादशीच्या दिवशी संध्याकाळी तुळशीच्या रोपासमोर आपल्याला एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि हा दिवा जर तुम्ही शुद्ध गाईच्या तुपाचा लावाल तर अतिशय उत्तम. संध्याकाळी तुळशीसमोर असा दिवा लावून झाल्यानंतर अकरा वेळा तुम्हाला तुळशीच्या रोपाभोवती प्रदक्षिणा घालायची आहे आणि प्रदक्षिणा मारताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जपसुद्धा करायचा आहे. असे केल्याने आपल्या जीवनामध्ये शांती आणि आनंद हा कायम टिकून राहतो आणि आपल्या आयुष्यातील सर्व संकट दूर होऊन आपल्याला सुखसमृद्धीची प्राप्ती होते. सुखसमृद्धी आणि कल्याणासाठी निर्जला एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना धण्याची पंजिरी किंवा पिवळी मिठाई किंवा पिवळी फळं आणि पंचामृत इत्यादी पदार्थांचा नैवेद्य हा आपल्याला अर्पण करायचा आहे. तसंच श्रीहरी विष्णूंना पिवळी फुलं ही आपल्याला अर्पण करायची आहेत. श्रीहरी विष्णूंना नैवेद्य दाखवताना आपल्याला त्यावर एक तुळशीपत्र हे जरूर ठेवायचं आहे.
कारण तुळशीपत्र ठेवल्याशिवाय श्रीहरी विष्णू कोणताही नैवेद्य स्वीकारत नाहीत, म्हणून एक तुळशीपत्र नैवेद्यावर तुम्ही नक्की ठेवा. श्रीहरी विष्णूंना नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आपल्याला तुळशी मातेला सुद्धा नैवेद्य हा जरूर दाखवायचा आहे. मग तुम्ही श्रीहरी विष्णूंना जो नैवेद्य दाखवला असेल तर तोच नैवेद्य तुम्हाला तुळशी मातेला सुद्धा अर्पण करायचा आहे. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्यानंतर तुळशी मातेची सुद्धा पूजा करायची आहे आणि तुळशी मातेची पूजा करून झाल्यानंतर आपल्याला तुळशी मातेसमोर बसूनच तुलसी चालिसाचं पठण करायचं आहे. असे केल्याने देवी लक्ष्मीसह श्रीहरी विष्णूंचा कृपाशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही कायम वास करेल. श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा अखंड कृपाशीर्वाद हा आपल्या घरावर कायम राहील आणि आपल्या घरातलं अखंड दारिद्र्य हे दूर होईल. तर असे हे तुळशी संबंधित अत्यंत महत्त्वपूर्ण उपाय आपल्याला या दिवशी नक्की करायचे आहेत. निर्जला एकादशीच्या दिवशी जर तुम्ही हे उपाय कराल तर यामुळे तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सुखसमृद्धी प्राप्त होईल. निर्जला एकादशीच्या दिवशी दिवा लावण्याला सुद्धा खूपच महत्त्व आहे. दिवा हा आपल्या जीवनातील सर्व अंधार दूर करत असतो, आपल्याला अंधारातून प्रकाशाकडे नेत असतो आणि कोणतीही पूजा करत असताना किंवा शुभ कार्य करत असताना आपण आधी दीपप्रज्वलन करत असतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये दिव्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि म्हणूनच निर्जला एकादशीच्या दिवशी आपल्याला या काही खास ठिकाणी दिवा लावायचा आहे, दिव्याचा हा उपाय करायचा आहे. यामुळे आपल्या जीवनातील सर्व अंधार हा दूर होईल. आपल्या जीवनातला अंधार दूर झाल्याने आपल्याला यशाची प्राप्ती होईल आणि आपली भरभरून प्रगती होईल आणि यासाठीच आपल्याला दिव्याचा हा उपाय करायचा आहे. तर निर्जला एकादशीच्या दिवशी आपल्याला श्रीहरींसमोर दिवा लावायचा आहे. तुमच्या घरामध्ये जो कोणताही श्रीहरी विष्णूंचा फोटो किंवा मूर्ती असेल तर त्यासमोर तुम्हाला दिवा लावायचा आहे आणि विष्णूंची मूर्ती किंवा फोटो जरी तुमच्याकडे नसेल तर बाळकृष्णांची मूर्ती ही आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये असते, तर त्या बाळकृष्णांच्या मूर्तीसमोर आपल्याला एक दिवा हा लावायचा आहे आणि हा दिवा आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचाच लावायचा आहे. यामुळे आपल्या सर्व इच्छित मनोकामना या पूर्ण होत असतात. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर सुद्धा एक दिवा लावायचा आहे. यामुळे आपल्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जाही निघून जाते आणि तसंच आपल्याला त्याची शुभफळंही प्राप्त होतात. तसंच पिंपळाच्या झाडाजवळ सुद्धा आपल्याला या दिवशी एक दिवा हा आपल्या पूर्वजांच्या स्मरणार्थ लावायचा आहे. आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद आपल्याला मिळावा यासाठी पिंपळ वृक्षाखाली सुद्धा आपल्याला या दिवशी दिवा लावायचा आहे. मग हा दिवा तुम्ही सकाळी लावा किंवा संध्याकाळी लावा, तुमच्या वेळेनुसार तुम्ही हा दिवा केव्हाही लावू शकता. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने, पिंपळाच्या झाडाला जल अर्पण केल्याने आणि या झाडाखाली दिवा लावल्यामुळे आपले पूर्वज हे आपल्यावर प्रसन्न होतात आणि त्यांना मुक्ती मिळत असते असं म्हटलं जातं. आणि म्हणून त्यांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त व्हावा यासाठी एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या वृक्षाखाली आपल्याला एक दिवा लावायचा आहे.
असे केल्याने आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होऊन आपल्या जीवनातील सर्व दुःखे नष्ट होतात. आणि म्हणून या पद्धतीने असे दिवे हे आपल्याला या दिवशी जरूर लावायचे आहे. दिव्यांचा हा उपाय आपल्याला या दिवशी करायचा आहे. तर याप्रमाणे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिली आहे की निर्जला एकादशीच्या दिवशी आपल्याला कोणत्या चुका या करायच्या नाही आहेत आणि तुळशी संबंधित कोणते खास उपाय आपल्याला करायचे आहेत आणि आपल्याला कुठे कसे दिवे प्रज्वलित करायचे आहेत याबद्दल संपूर्ण माहितीही आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघितली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.